नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 22 डिसेंबर 2024 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी अवकालेली 2266 क्विंटल, जास्तीत दर आहे 2126 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1800 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी अवकालेली 13,985 क्विंटल, जास्तीत दर आहे 2126 25 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1851 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी अवकालेली 1000 क्विंटल, जास्तीत दर आहे 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2925 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती मनमाड या ठिकाणी अवकालेली 5000 क्विंटल, जास्तीचा दर आहे 2100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1800 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा.